25 लोकांना कार्यालय कुठली पण द्यायला 13/5 सोमनाथ हे काय रे सोमनाथ तुम्ही तुम्हाला फोन आला होता, तुम्ही आणले. पोहाणे पण नाही, असे आहे. ठीक आहे, तर असे बरेचसे आहेत. त्या दिवशी यांनी तिथं त्या.
तू कुठला रे? कुठं आहे? बर, तू आलो इकडे, मला 1 to 1 करतो मी भाऊ सोबत.
गोरगरीब जनतेचा पैसा वापस मिळालाच पाहिजे. असा कसा देत नाही.
फोन उचलायला खाली नाही, तिथं फाईट चालू होता.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरद कांबळे, शरद कांबळे, शरद कांबळे, शरद कांबळे. शेतकऱ्यांचा पैसा मिळालाच पाहिजे. घोटाळेबाज शरद कांबळे. देवानंद भाऊ या ना.
नाही, पण आपल्या ऑफिसमध्ये कोणालाच माहिती नाही असं नाही होणार ना.
कांचन पांडे साहेबांना करून.
ते कमांडर आणू शकत नाही म्हणते.
ते म्हणते मी FIR शिवाय आणू शकत नाही म्हणतात.
संशयितेला कसं उचलता तुम्ही लोक? संशयित असला कोणी त्याला उचलून आणता ना.
त्याच्यानंतर मग आम्ही अरेस्टही करतो त्यांना.
हा ना.
शेतकरी महिला निधी लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून एका गृहस्थांनी इथल्या हजारो शेतकऱ्यांचे पैसे त्या ठिकाणी जमा करून घेतले आणि जेव्हा शेतकरी मागणी करण्याकरिता गेले तर त्याच्याकडून निव्वळ टाइमपास त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणी आपण बघतोय की हजारो शेतकरी, कर्मचारी, गरीब लोक पीडित आहेत. त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा याच्याकरता आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे आलेलो आहे आणि जिल्हाधिकारी याच्यावर तात्काळ काहीतरी निर्णय देतील असं आम्हा सर्वांना अपेक्षित आहे.